वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्ररस्पति पंचतानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरद कामरूपिणि. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी ल. का. तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण चौथे, आपल्या बुध्दिची पत कशी ओळखावी? पान क्रमांक 11. एका शब्दात उत्तर द्यावयाचे झाले तर तारतम्याने असे म्हणता येईल, आपण आपल्या बुद्धीशी आणि इतरांशी वागताना प्रामाणिक असले पाहिजे. जो विषय आपण आता अभ्यासला नाही वा आपणास कळत नाही त्या विषयास सरळपणे तो मला कळत नाही असे म्हणण्यात कमीपणा नाही. अशाने आपण प्रामाणिक आहोत व आत्मवंचनेच्या सेल्फ डिसेप्शनच्या दोषापासून अलिप्त राहतो. आत्मवंचना हा फार मोठा दोष आहे. आपण अर्थशास्त्राचा जर अद्ययावत अभ्यास केला असेल तरच तो विषय आपणास समजेल आणि जर केला नसेल तर तो विषय आपणास समजणार नाही हे उघड आहे. मग अशा वेळी ज्याने तो अभ्यासला असेल अशाचे मत घेणे प्राप्त आणि योग्य ठरते. अशानेच आपण आपल्या बुध्दिची पत ओळखली असे होते. काही लोकांचे ऐकून अथवा काही उथळ वर्तमानपत्रे वाचून जे आपल्या लक्षात राहते तेच आपले मत आहे असा आभास निर्माण करून घेऊन आपण जणू काय ते आपलेच मत असल्यासारखे बोलून दाखवितो. वस्तुतः ती आत्मवंचना असते. रुपयाच्या अवमूल्यनाचा प्रश्न घेतला तर त्याचा सांगोपांग विचार करता उगीचच कोणी सांगितले अथवा आपण कुठेतरी वाचले म्हणून आपण एकदम CD देशमुखांसारख्या जगन्मान्य अर्थशास्त्रज्ञावर टीका करू लागतो. हे कितीसे योग्य आहे? यात आपणास तर काही समजलेले नसतेच आणि अधिक काही समजण्याचा मार्गही बंद करून आपण आत्मवंचना मात्र करतो. याचप्रमाणे मार्क्सने आपल्या ग्रंथातून काय सिद्धांत कोणत्या परिस्थितीतून आणि कुठल्या घटनांना अनुसरून लिहिले आहेत याचा अभ्यास आणि विचार न करता खुशाल कोणाचे तरी ऐकून जणू ते आपलेच मत भासून मार्क्सबरोबर अनुकूल व प्रतिकूल मते देणारे थोडे नाहीत. येथेही आपण आपल्या बुध्दिची पत न ओळखून परत त्याच आत्मवंचनेच्या दोषास आपण पात्र होतो. ज्यांना खरा विचार येतो अथवा जे आपल्या बुध्दिची पत ओळखतात ते असे कधीच करीत नाही. असे लोक स्वतःही आणि जगाशी प्रामाणिक असतात आणि सरळ सांगतात, तो आपला विषय नाही, त्यात आपणास काही कळत नाही.
जॉर्ज बर्नार्ड शॉ याने जगातील कोणासच कधी चांगले म्हटले नाही, त्याच्याशी कोणाचेच कधी पटले नाही अशी त्याची कुप्रसिद्धी असताना गांधीजींबद्दल त्याचे मत चांगले होते याचे कारण काय? तर हाच वर वर्णन केलेला प्रामाणिकपणाचा गुण गांधीजींजवळ होता. गांधीजींनी प्रामाणिकपणे सांगितले की साहित्य विषयात आपणास काही कळत नाही, आपण त्या विषयात पारंगत आहात, तेव्हा त्यावर मी आपले मत देणे अव्यापारेषु व्यवहार करण्यासारखे आहे. या प्रामाणिकपणाचा शॉंवर परिणाम म्हणून त्यांनी गांधीजींच्या बद्दल चांगले उद्गार काढले. गांधीजींनी स्वतःशी प्रामाणिकपणा राखला व शॉशी वागताना ते प्रामाणिकच होते. म्हणून अहम मान्यतेकरता खूप प्रसिद्ध असलेल्या आणि कधीच कोणाशी न पटणाऱ्या माणसाने गांधीजींचे प्रेम संपादन केले. याउलट जर आपले ते शास्त्र नसताना शॉच्या साहित्यावर मतप्रदर्शन टीका केली असती तर ती गोष्ट योग्य नव्हती. दुसरे उदाहरण पंडित नेहरूंचे. पंडितजी आज जगन्मान्य विद्वान समजले जातात आणि जगातील जवळजवळ सर्व विषयांवर बोलतात असतात आणि आपली मते सांगतात, परंतु आजपर्यंत आध्यात्मिक विषयावर कधीच ते कोठेही बोललेले नाहीत आणि त्यांनी आपली मतेही मांडली नाही. आध्यात्मिक विषय ते नेमका वगळतात, याचे कारण ते त्याबद्दल जागरूक आणि प्रामाणिक आहेत. म्हणूनच प्रांजळपणे सांगतात की देव असेल किंवा नसेलही माझ्या जीवनात त्याच्यापासून काही अडत नाही, तेव्हा त्याबद्दल मला बोलण्याचा कारणही नाही. मी त्याचा कधी विचारही केला नाही, मला त्यावर मत देण्याचा अधिकारही नाही. शॅलो माइंडेड, उथळ मनाचा जो मनुष्य असतो त्याच्याजवळच हा गुण आणि प्रामाणिकपणा असत नाही. तो जगातील वाटेल त्या विषयावर हवा तो विचार आणि मत लोकांचे ऐकून आपलेच म्हणून ठोकून देण्यास प्रवृत्त होतो. त्याच्याजवळ प्रामाणिकपणा मुळीच नसतो आणि तो आत्मवंचना मात्र करीत असतो. आपल्या बुध्दिची पत न ओळखण्याचे हे दुसरे उदाहरण आहे. याबरोबर समोरचा ऐकणाराही हे समजून असतो की हा सांगतो ते याचे मत नसून याने ते उसने आणलेले आहे, तेव्हा तोही त्यास तितकीच किंमत देतो आणि बोलत मात्र काही नाही. कित्येक वेळी आपण आपल्या स्वतःबद्दलच्या अभिमानाने इतरांशी आपलेच काम असताना चुकीच्या प्रकारे वागून आपलेच नुकसान करून घेतो. हे आपले वागणे अविचारामुळे आपले आपल्याच लक्षात येत नाही आणि अशा वेळी अपयश आले म्हणजे मग त्याचा दोष आपण देवावर, दैवावर नाही तर देवावर घालून तात्पुरते स्वतःचे समाधान करून घेतो की आपण शक्य तेवढे प्रयत्न केले, परंतु त्या दैवामुळे किंवा देवाच्या अकृपेमुळे आपणास यश आले नाही. ही देखील आत्मवंचनाच आहे. यात आपण आपल्या वागणुकीची नीटशी छाननी केलेली नसते व आपण स्वतः केलेल्या चुकांचे खापर दुसऱ्या कुठल्या तरी अज्ञात गोष्टीवर फोडून मोकळे होऊ पाहतो.
उदाहरणार्थ, आपणास पैशाची गरज आहे आणि आपण एखाद्याजवळ पैसा मागावयास गेलो असे समजू. अशा वेळी आपण चालू आर्थिक परिस्थितीत पैशाची बाजारातील टंचाई, लोकांच्या हालापेष्टा इत्यादींचे वर्णन समोरच्या माणसाजवळ जाऊन करतो व आपण पैसे मागण्यास गेलो आहोत हे जणू काही विसरून व नेमके आवश्यक असलेल्या गोष्टी सोडून नेऊन विरुद्ध गोष्टी बोलू लागतो. समोरचा मनुष्य चाणाक्ष असला तर तो ताबडतोब आपण पैसे मागावयास आलो आहोत हे ओळखतो आणि आपणच सांगितलेल्या गोष्टीचा आश्रय करून आपणास वाटेस लावतो. तीच कारणे तोही सांगतो, बाजारात पैशाची टंचाई आहे, परिस्थिती फार बिकट आहे इत्यादी इत्यादी. अर्थात त्याच्याकडून हवे असलेले पैसे तर मिळत नाहीतच, उलट त्याचा उपदेश ऐकावा लागतो आणि आपले कामही होत नाही. मग आपण दैवाचा नाही तर देवाचा आश्रय घेऊन जणू आपली काही चूक नाही, परंतु ती गोष्ट दैवाधीन असल्याने आपणास पैसा मिळाला नाही असे खोटे समाधान मानतो आणि तसेच सांगत सुटतो. वस्तुतः आपली साधना, वे ऑफ अप्रोच चुकलेली असते आणि त्याचा परिणाम आपणास भोगावा लागतो. एखाद्या विषयाची आपणास माहिती नसते आणि ती माहिती मिळवण्याची आपली मनातून इच्छा असते, परंतु दुसऱ्याजवळ आपले अज्ञान कबूल करण्याचा प्रामाणिकपणा आणि प्रांजलपणा आपणाजवळ नसतो. अशा वेळी तो विषय आपण समजून घेण्याकरता जर त्या विषयाच्या तज्ज्ञाकडे गेलो तर आपण त्यास आपणास अमुक विषय माहीत आहे काय असा प्रश्न विचारतो. तेव्हा तो मनुष्य सुज्ञ असल्याने आपली भूमिका ओळखतो आणि आपणास प्रत्युत्तर देतो की मी तो विषय पूर्वी वाचलेला आहे, आज माझ्या लक्षात काही नाही. अर्थात तो सांगण्याचे टाळतो. यावेळी देखील आपला मार्ग साधना चुकल्याने आपले इष्ट साध्य झाले नाही. आपण विचारताना आपल्या मनात असा विचार चालू केला, आपले अज्ञान झाकलेले राहून समोरच्याने जर ज्ञानाच्या घमंडीत येऊन न विचारताच विषय सांगून टाकला तर आपोआपच आपले काम त्याने साधेल. पण तसे न घडले तर आपले अज्ञान कायम राहते व आत्मवंचनेच्या दोषास आपण पात्र होऊन यावेळी त्याने सांगितले नाही हा आपलाच योग होता असा दैवाचा हवाला आपण देतो. वस्तुतः आपल्या चुकीने आपण त्या सांगण्यास प्रवृत्त केलेले नसते. सरळ प्रामाणिकपणाने जाऊन विचारले असते तर त्याने उत्तर निश्चित दिले असते. फार तर यावेळी मी दुसऱ्या कामात आहे, आपण पुन्हा या, मी सांगेन असे तो एवढेच म्हणेल. उथळ मनाची माणसे आपण जगापेक्षा अधिक शहाणी आहोत असे समजून जगात वागताना आपल्यात नसलेल्या शहाणपणाचा टेंभा मिरवतात. एक उदाहरण म्हणून सांगतो. मी भुसावळपर्यंत प्रवास करीत असता एक मजेदार घटना घडली. गाडीतील एक प्रवासी दुसऱ्याजवळ सरकार संबंधी टीका करीत होता. सरकारला शहाण्या माणसाची कदर नाही, त्यांना लोकांकडून स्कीम्स योजना घ्यावायचे नाही व स्वतःलाही काही करता येत नाही, म्हणूनच ही अवस्था आली आहे.
या प्रकारची बडबड त्याची चालू असता चाळीसगावच्या स्टेशनवर एक काँग्रेसचे कार्यकर्ते त्याच डब्यात शिरले. तेव्हा त्यांना पण वरील ग्रस्तास अधिकच चेव आला आणि पूर्वीपेक्षा अधिक तावातावाने त्याने टीका करण्यास प्रारंभ केला. नव्या असलेल्या कार्यकर्त्याने त्यास शांतपणे विचारले की सरकारला आणि काँग्रेसला काही कळत नाही मान्य, पण त्यातून मार्ग कोणता, काय केले असता त्यातून मार्ग निघेल, अशी एखादी स्कीम योजना आपल्याजवळ असल्यास सांगा, मी ती सरकारपर्यंत पोहोचवीन. त्यावर तो गृहस्थ उत्तरला की माझी स्कीम फार महत्वाची आणि मोठी, ती मी अशी फुकटपणे सरकारला देणे नाही, त्यासाठी 20-25 हजार रुपये मिळाले तर मी ती सांगेन. तो गृहस्थ गप्पा मारणारे ओळखून परत त्या कार्यकर्त्याने शांतपणे म्हटले की 25 ने 30 हजार रुपये आपणास देऊ, परंतु त्या किमतीची आपली स्कीम आहे की नाही ती स्कीम सांगितल्याशिवाय मला कसे कळणार. तरी तो मनुष्य म्हणाला की मी फुकट सांगणार नाही. या वादविवादातून मध्यवर्ती सरकारसाठी नाही तर निदान मुंबई सरकारपुरती तरी आपली एखादी स्कीम 7,000 रुपयांच्या मोबदल्यात सांगाव्यास तो इसम तयार झाला व त्याने अभूतपूर्व आणि क्रांतिकारशी वाटणारी आपली योजना सांगितली. आपल्या या प्रांतात साखरेचे कारखाने अनेक आहेत. त्यापासून जी राख फुकट जाते तीपासून अल्कोहोल मद्यार्क निर्माण होऊ शकते. तसे कारखाने सरकारने काढावेत म्हणजे साखर स्वस्त होईल व इत्यादी. वस्तुतः ही नवीन गोष्ट म्हणून जी त्याने सांगितली ती सर्व जगास माहीत असलेलीच होती व त्याप्रमाणे प्रयत्न चालू असूनही काही ठिकाणी अल्कोहोल मद्यार्क करण्याचे कामही चालू झाले आहे. असे असता आपल्या अज्ञानामुळे म्हणा किंवा स्वार्थामुळे म्हणा त्या मनुष्यास आपल्या कल्पनातीत चांगली आणि अभिनव योजना सांगत आहोत असे वाटत होते. हे त्याच्या फाजील अभिमानाचे व आपल्या शहाणपणावर अधिक विश्वास असल्याचे उदाहरण आहे. 7,000 रुपये किमतीची मुंबई प्रांतापुरतीची ही योजना तर 25,000ची योजना काय योग्य तिथे असेल याविषयी कोणीही कल्पना करू शकेल. असे आणखी ग्रस्त मला केव्हा तरी भेटले होते आणि तेही आपल्या योजनेचे अभिमानी होते. त्यांनी वरील ग्रस्तांप्रमाणे गांधीवाद, सरकार इत्यादीवर टीका केली. आपल्या देशात इंडस्ट्रियलायझेशन प्रथम श्रेणीचे उद्योग वाढले पाहिजेत, इंडस्ट्रीज वाढल्याशिवाय देशात सुबत्ता नांदणार नाही, सध्याचा अन्नप्रश्न यामुळे बिकट होऊन राहिला आहे अशी बडबड केली. त्यांना त्यांची काय योजना आहे असे विचारताच पेंडीपासून माणसास खाण्यास योग्य अशी बिस्किटे तयार करता येईल आणि त्याचा कारखाना काढल्यास हा प्रश्न सुटेल अशी त्यांची योजना त्यांनी सांगितली. ही या माणसाची इंडस्ट्रियलायझेशनची कल्पना. त्यास कारखाना काढता आला म्हणजे झाले आणि देशाचे औद्योगिकरण अशी कल्पना. मग तदनुषंगिक इतर गोष्टींचा विचार त्याने केला नसला तरी चालेल. उदाहरणार्थ पेंड एकूण किती उत्पन्न होते, अस्थिचे खतादी अन्य उपयोग काय आहेत, बिस्किटांच्या कारखान्यात पेंड घेणे परवडेल वा नाही इत्यादी विषयी काहीच विचार नाही. यास कारखाना काढता आले म्हणजे सर्व देशाचे काम भागेल अशी याची कल्पना. मग त्याने देशाचा अन्नधान्य प्रश्न सुटेल ही त्यावर आणखी एक कडी. हे उदाहरण वरील प्रकारचेच आहे. आपले अज्ञान न झाकता प्रांजळपणे कळत नाही ते विचारून आपले ज्ञान वाढविणे हे मनुष्यास अपमानास्पद वाटते, म्हणूनच तो अज्ञानी मग आत्मवंचक बनतो.
एखाद्या ठिकाणी आपण गेलो व तेथे एखादी नवीन वस्तू दिसली तर तिला काय म्हणतात हे आपणास माहीत नसून प्रामाणिकपणे आपण सरळ ती वस्तू काय आहे हे विचारित नाही. वस्तुतः असे सरळ विचारल्याने आपले ज्ञानही वाढते आणि वेळही वाचतो. म्हणजे अन्य प्रकारे ती वस्तू कळवून घेण्यात जो वेळ खर्ची पडेल तो वाचतो. माझ्या लहानपणीची गोष्ट सांगतो. मला त्यावेळी कविता करण्याचा नाद होता, परंतु एकेकाळी मला समुद्रातून मोती काढतो त्यास काय शब्द हे आठवेना. तो शब्द कल्पना स्पष्ट करण्यासाठी कवितेत वापरावयाचा होता. सुमारे तासभर विचार करूनही आठवेना. घरात शेजारच्या 2-3 बायका गप्पा मारत बसल्या होत्या. जो शब्द आपणास आठवत नाही तो त्यांना काय माहीत असणार या कल्पनेने मी त्यांनाही विचारले नाही. शेवटी खूप प्रयत्न करूनही आठवत नाही असे पाहून मी आईला आडवळणाने विचारले, आई मोती कुठून निघतात? आई उपहासाने म्हणाली, हतवेडे, इतकी मोठी मोठी बुकं वाचतो, शाळेत शिकला नाहीच वाटतं. मी निराश झाले आणि परत काही वेळ विचार केला. काही केल्या शब्द सुचेना. आता म्हटले आजीला विचारावे. परत तीच निराशा पदरी आली. अस्मादिकांची कविता एका शब्दासाठी अडून बसली. मनात आलेली कल्पना सोडून देऊन पुढील चरण जुळवावे म्हटले तरी गोष्ट आमच्या स्वभावातच नव्हती. अशा परिस्थितीत मन सापडले असता तेथे आईची एक मैत्रीण बसली होती. तिने विचारले, बाबा तुझं मोते वाचून काय असं काम अडून पडलंय? तेव्हा मी तिला कवितेची सर्व हकीकत सांगितली. तिने पटकन सांगितले, हत्तीच्या एवढाच ना मोती काढणाऱ्याला कोळी किंवा पानबुडा म्हणतात. इतका सोपा शब्द, पण तो आठवण्यास 1.5 तास फुकट गेला. कोळी शब्द कवितेच्या वृत्तात बसत नव्हता, पण बसत नव्हता हे खरे, पण एकदा एक शब्द हाती लागल्यावर धीवर हा शब्द चटदिशी आठवला आणि मग ती कविता पूर्ण व्हायस वेळ लागला नाही. इत्यर्थ हाच की तो ताबडतोब सरळ सरळ विचारले असते तर एवढा वेळ सहज वाचला असता. परंतु मनुष्य विनाकारण लहानशा गोष्टीवर लोकांना काय विचारावायचे अशी भावना धरून बसतो व आपला वेळ फुकट घालवितो. असाच एक प्रसंग तानाजी मालुसरे हे नाव न आठवल्यामुळे येणार होता, पण मागील अनुभवावरून मी हे शिकलो की विनाकारण लहानशा गोष्टीवर वेळ घालवण्यात अर्थ नाही व जवळच्याच माणसास मग कोणी का असेना विचारण्यात कमीपणा नाही. म्हणून व्याख्यान चालू असता मी समोरच्या माणसास विचारतो आणि एका बाईनं तानाजीचे नाव सांगितले व पुढे व्याख्यान सुरू झाले. विरस झाला नाही. एखाद्याने आपणास एखादी खरी गोष्ट सांगितली तरी ती खरी आहे असे वाटण्यास देखील आपली पात्रता असावी लागते. नाहीतर आपणास खरी न वाटता सांगणाऱ्याने काहीतरी सांगितले असावे असे वाटते. याचे माझ्या जीवनातील दुसरे उदाहरण असे की मला तरुणपणात कविता करण्याचा नाद होता. हे मी आपणास मागे सांगितले. मी त्या कविता एका वृद्ध परिचिताला नेऊन दाखवीत असे. ते देखील असताना कविता तपासत आणि प्रोत्साहन देत. एके दिवशी मी त्यांना विचारले की मला उत्तम कविता केव्हा करता येईल? तेव्हा सदरग्रस्तांनी उत्तर दिले की त्या समोरच्या लिंबाच्या झाडाचे एक पिकलेले पान गळून पडताना पाहून जेव्हा तुम्हास एका सुंदर तरुणीचे नाक गळून पडल्याचे दुःख होईल तेव्हा तुम्हास उत्तम कविता करता येतील.
हे त्यांचे उत्तर त्यांनी आपणास टाळण्याच्या बुद्धीने काहीतरी दिले असेल असे त्यावेळी मला वाटले. वस्तुतः हे उत्तर बरोबर होते. माझी अपेक्षा अशी होती की सदरग्रस्त ग्रंथांची यादी देतील व आपण वाचून अभ्यास करू आणि मग आपले काम होईल. परंतु असे करण्याऐवजी वरील गोष्टच त्या वृद्ध शिक्षकांनी उत्तरादाखल सांगितल्याने त्यातील तथ्य मला त्यावेळी समजले नाही. अर्थात उत्तरातील खरेपणा मला त्यावेळी उमजला नव्हता. वास्तविक ते उत्तर बरोबर आहे, कारण जेव्हा पिकलेले पान पडण्याची सामान्य घटना उत्कट भावनेने पाहून भावनेची वाढ करता येईल तेव्हाच उत्कृष्ट कविता करता येईल. हे त्यांचे उत्तर अक्षरशः खरे होते. परंतु हे आता कळते, त्यावेळी पात्रता नसल्याने उत्तर खरे असूनही खरे वाटले नाही. पुष्कळदा आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांनाही नि येणाऱ्या दुःख व आपत्तींचा कार्यकारण भाव लक्षात न घेता आपण स्वतःशी विचार न करता ठरवून टाकतो की आलेली आपत्ती देवाच्या अवकृपेमुळे आली आहे. उपासनेत आपली चूक होत असली पाहिजे म्हणूनच देवाने आपणावर अकृपा केली आहे इत्यादी कल्पना आपण करून घेऊन बसतो. खरे कारण न शोधल्याने सापडत नाही आणि आपत्तींचा निरास होत नाही. एखाद्या वेळी आपण आपल्या घरी लग्न वगैरे काही कार्य असले म्हणजे ते उत्तम प्रकारे व्हावे म्हणून जास्त कमी खर्च करतो आणि कमी पडू देत नाही म्हणून प्रसंगी कर्जही काढतो. लग्नाचा सोहळा आनंदात पार पडतो व नंतर 1-2 महिने त्याचे काही वाटत नाही. मग मात्र झालेल्या कर्जाची फेडीची चिंता लागते आणि तोच विचार आपणास त्रास देऊ लागतो. आपल्या मनात तोच विचार सतत बोचत राहिल्याने आपली वागणूक तऱ्हेवाईक होऊ लागते आणि मग घरातील प्रेमळ माणसाशी आपले पटेनासे होते. वृत्तीत औदासीन्य येते. याचे मूळ कारण कोणास कळत नाही. घरची माणसे आपल्या या तऱ्हेवाईक वागणुकीबद्दल विचार करू लागतात. मग कोणी आलेल्या मुलीचा पायगुण म्हणतो, कोणी अन्य कारणे शोधतो. परंतु आपणच केलेल्या कर्जामुळे आपत्ती आपणावर आली आहे हे माणूस लक्षात घेत नाही आणि बाहेरच्या गोष्टीतील दोष शोधू लागतो. तेव्हा मनुष्याने या बाबतीत जागरूक असावे. या संबंधीचे उदाहरण नुकतेच घडले तेही सांगतो. एक गृहस्थ मुद्दाम गंगापूरहून मला भेटण्यासाठी आले. त्यांनी एकांतात मला सांगितले की त्यांची उपासना तर सांगितल्याप्रमाणे बिनचूक चालू आहे. अगदी आरंभी 1-2 वर्षे त्यांना चांगले अनुभवही आले. त्यांची प्रकृती सुधारली, मनही सुधारले. आताशा 8-15 दिवसात मात्र मला व्याधी लागली असे सांगू लागले. खाल्लेले पचत नाही, भूक लागत नाही इत्यादी इत्यादी. यास औपासनिक दोष नाही हे मला तेव्हाच कळले व त्यांच्या वागण्यात खाण्यापिण्यात कमी जास्त झाले असावे असे मला वाटले. मी त्या दृष्टीने शास्त्रीबुवांना म्हणजे सदृग्रस्तांना अनेक प्रश्न विचारले. त्यात असे आढळून आले की 15 दिवसापासून त्यांना सतत जागरणे झाल्याने प्रकृतीत दोष उत्पन्न झाला होता. तेव्हा मी त्यांना द्राक्षासव घेण्यास सांगितले आणि आश्चर्य असे की वैद्याने त्यांची प्रकृती तपासून हेच औषध त्यांना मला भेटण्यापूर्वी सांगितले होते. शास्त्रीबुवांनी द्राक्षासव आणलेही होते. सारांश, आपण आत्मनिरीक्षण न करता, आपल्या चुका न शोधता आपल्यावर आलेल्या आपत्तींचे कारण बाहेर शोधतो आणि कोणीच न सापडले तर देवावर अथवा दैवावर झोकून देतो. अर्थात असे झोकून देणे योग्य नव्हे. कार्यकारण भाव पाहूनच निर्णय घेतला पाहिजे, म्हणजे आपली आपत्ती दैवी नाही आपणास कळून येईल.
देवाने जरी दुःखी निर्माण केली असे म्हटले तरी मनुष्य आपल्या कृतीने, वागणुकीने त्या दुःखाचे रूपांतर सुखात करून सुख अनुभवू शकतो. त्याचप्रमाणे देवाने सुख दिले तरी आपण आपल्या कृतीने ते सुख न अनुभवता त्यातून दुःख निर्माण करतो. यापैकी देवाने सुख दिले तरी आपण त्याचे दुःखात रूपांतर कसे करतो याची उदाहरणे हवी तेवढी देता येईल. आई बाप भावंडे यांचे प्रेम अवेरून बेगडी ध्येयवादा करते संसारावर निखारे ठेवणारे किती दाखवावेत. आता देवाने दुःख दिले आहेत त्यावर आपल्याला सुखात रूपांतर कसे करावायचे याचे उदाहरण मी स्वतःवरून देऊ शकेल. देवाने माझे आई वडील व पत्नी हे प्रेमाची माणसे ठेवली नाही, परंतु त्या सर्वांचे सुख, त्यांच्या अस्तित्वाचे सुख मी तुम्हा सर्वांच्या प्रेमात जेथे जातो तेथे अनुभवतो. त्याला कारण म्हणून जर मी माझ्या तुमच्याशी असलेल्या वागणुकीकडे बोट दाखविले तर ती आत्मश्लाघा होईल काय? मी ज्या ज्या ठिकाणी जातो तेथे तेथे लोक माझ्या खाण्यापिण्याची, राहण्याची, झोपण्याची, प्रकृती स्वास्थ्याची इत्यादीची काळजी घेतात. मी माझ्या पत्नीचे, आईचे आणि वडिलांचे प्रेम ठाई ठाई अनुभवत आहे असे मला वाटते. त्यांच्या वियोगाचे मला भानही राहत नाही आणि त्या दुःखाचे मी सुखात रूपांतर केले असे छातीवर हात ठेवून सांगू शकतो की नाही? मानवी जीवनातील बहुसंख्य अडचणी माणसाने स्वतःच निर्माण केलेल्या असतात. त्याला देव किंवा ग्रहांची उलथापालथ जबाबदार नसते. पण आत्मवंचनेची सवय झाल्याने आलेल्या आपत्तीत कारणे न शोधता स्वतःची सुटका करून घेणे व तशी इच्छा करणे हा पळवाट एस्केपिझम शेवटी दुःखकारक ठरतो. त्यापासून काहीही लाभ होत नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. पूर्णवाद जय पूर्णवाद जय श्रीराम. पुन्हा भेटू उद्या याच वेळी. तोपर्यंत जय पूर्णवाद.